एक घटना आठवली म्हणून सांगतो. मंदिराचं काम डोक्याच्या पुढं गेलं आणि एक मिस्त्री होते आणि ते मिस्त्री तात्या मिस्त्री म्हणायचे. एखाद्या चुकून हुकून वीस त्याला जर हात लावला तो त्या मिस्त्रीला हात लावणं म्हणजे जेव्हा त्या संग डोकं लावणं तेव्हा त्या संग बोलणंही सुद्धा पुष्कळ आहे ना. ते मंदिराच्या थरावर असायचे आणि माझ्याकडे ते ड्युटी आली आणि ड्युटी आल्यानंतर त्यांना जेवण 2 टाईम चहा वर नेऊन द्यायची चहा आणि जेवण स्वयंपाकाचं काम माझ्याकडे होतं. मी नवीन आलो, नवीन बाबाजींनी या ठिकाणी नियुक्ती केली आणि माझ्याकडे सांगितलं हे मंदिरचं जेवण खावण करीत आता. आता काही दिवस जेवण खावण करीत असताना आता आपल्याला माहिती खारं पाणी, खाऱ्या पाण्यामध्ये डाळ शिजत नाही. आम्हाला कुठं माहिती, आम्ही कुठं आचारी, कसं तरी करायचं कसं तरी खायचं कसं तरी राहायचं. हा डाळ कच्ची राहिली, त्या मिस्त्रीनं पाहिली, मला वाटतं तुरीची डाळ असेल ती, आणि ती कच्ची राहिली. बस तो मिस्त्री खाली उतारला, त्यांनी जेवायला पुढे घेतलं, त्याला वाढून दिलं आणि त्यांनी पाहिलं ती डाळ, आता त्याचं वय झालेलं होतं, डाळ काय कच्ची असल्यामुळे, आणि तो माझ्यावर संतापला. त्यांनी ती डाळीची ताटली ती पुढे लोटून दिलं, मला नाही खायचं म्हणे. बर, आणि ती डाळ आता janardan स्वामी येईपर्यंत तशीच ठेवतो म्हणे. आता मी ही बातमी तुला आता दाखवतो म्हणे, खानदेशी भाषेत म्हणे तुला दाखवतो आता, बाबा आल्यावर जनार्दन स्वामी आल्यावर तुला दाखवतो म्हणे. आता आले 2 दिवसांनी बाबाजी नाशिकवरून, नाशिकपर्यंत बातमी गेलीच होती. डाळ रमेशगिरी बाबा कोण स्वयंपाक करताना डाळ कच्ची राहिली, मिस्त्री त्याच्यावर रागवले. आले बाबाजी कुट्यामध्ये आले, संध्याकाळी आले पहाटी, बाबाजीला स्नान घातलं आणि विधीला आम्ही बसलो. मिस्त्री एका पाय करून पाय दाबायला बाबाजीचे, मी एका बाजूला, आणि 2-3 विद्यार्थी. बाबाजी कुठेही गेले तर सकाळी विधी झाल्यानंतर थोडस प्रवचन करायचं, 5-10 मिनिटात का होईना. आणि विधी झाली आणि बाबाजींनी प्रवचनाला सुरुवात केली. आओ मिस्त्री म्हणे प्रवचन करता लंकेमध्ये बिभीषणाची स्थापना रामाने केली म्हणे, मग रामाने जर बिभीषणाची स्थापना केली, मग तिच्या राक्षसांना काय त्रास द्यावा का म्हणे. आता हे मला काही समजलं नाही, राम कोण, बिभीषण कोण, लंका कुठे? हा मला त्याच्या मला तर हा उन्हाळा 10 वर्षांनी समजला. राक्षस म्हणलं म्हणजे उन्हाळा 10 वर्षांनी समजला मला. कारण बाबाजी हा तो शब्द म्हणले. दुसऱ्या दिवशी आता ते मिस्त्री म्हणतो बाबाजीची काही प्रवचन ऐकणारे होते, त्यांच्या लक्षात आलं बाबाजी हे कोणाला बोलून आपल्यालाच बोलले. मग बाबाजीला ते मिस्त्री म्हणाले, बाबाजी आणि ह्या पोरांना ते मला कच्ची डाळ खाऊ घालायला ते हे तयार केली म्हणे, ते असं नाही जमणार आणि तसं नाही जमणार. मला बोलवलं बाबाजी नंतर, ए पोरा ते आता तू स्वयंपाक नको बनी जातो, तुला काय येतच नाही म्हणे. त्या मिस्त्रीला सामान द्यायचा जाय आणि काय लागलं ते द्यायचा जाय, त्यांना काही कमी पडू नको देऊ. हा मिस्त्री अहो ती पोरगायची त्याला काय येतं, तुम्ही हाताने चांगलं करून खाऊ म्हणे मिस्त्री, तुम्हाला काय लागत. म्हणलं जोरात काम झालं, कारण मला शेताचाही पाहायचं ना. हा त्यावेळेस आमच्या सांगणं मग आम्हाला काही मदत करायला पाहिजे बुवा, शेतात काय चाललंय काय नाही. तिकडे ते कधी चक्कर मारित नव्हते. आणि शेताचंही काम पाहायचं, इकडं मंदिराचंही काम पाहायचं. दोन वेळेस मिस्त्रीला वर जाऊन शिडीनं जाऊन वर चहा द्यायचा. हा ते बी त्याने तात्या हा चहा आणला, चहा घेत तात्या घडायच्या काही येत राहायचा. ते एकदा कारागीर असं त्यांच्या याच्यात असले का ते कुणाला पाहती नाही. हे मंदिर किती दोरी त्याची ते आहे काही घेऊ आपण तिकडं काही. तात्या चहा आणला ना, बरं तात्यानं चहा घ्यायचा बस. ज्या दिवशी बाबाजी असं बोलले की रामाने बिभीषणाची स्थापना केली लंकेमध्ये, तिथल्या राक्षसांनी त्रास द्यावा का, आणि असं म्हणल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जो खानदेशी मिस्त्री म्हणाला ह्या भडव्याला दाखवतो म्हणे आता बाबा आल्यावर, हा दुसऱ्या दिवशी तोच मिस्त्री महाराज म्हणला. दुसऱ्या दिवशी महाराज, मलाही समजा नाही हे मिस्त्री कसे काय एवढे असे लगे हे झाले. अनेक अनेक काही गोष्टी. एक गोष्ट पुन्हा एक सांगूया. हा पाईपलाईन खरीद असताना ह्या कोपऱ्यावर आपण चढतो ना, तिथं एक घटना, बाबाजींची डोली तिथून मी आदल्या दिवसाची घटना.
भंडारघर संध्याकाळी बाबाजी आले म्हणजे बराचसा असा एक वर्ग यायचा, बरेच दर्शनाला यायचे. दर्शनाला येत असताना आणि मग काही दुपारचे यायचे, काही संध्याकाळी आले म्हणजे जेवण करून जायचे. तेव्हापासून आपला भंडारा चालू जाईल. आणि ते संध्याकाळी 50-50 लोक, मग त्या भाकरी ते पिठलं आणि ती डाळ आणि ते काही भाजी. आणि एक दिवस एक साधू महाराज आले. तसे कमी कुणी येत राहायचे, ते साधू महाराज आले. आणि त्या साधू महाराजांना आता गर्दीत काय कोणाला काय घेणं नाही, जो आला कामावून सुटला त्याने ताटली घेतली, पिठलं घेतलं, तो खायला त्याने सुरुवात केली. त्याने त्याचं जेवण झालं, तो गेला निघून, दुसरा आला. आता आले महाराज, बसा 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 महाराज बसा. आणि कोणीतरी दिले सर, मग शिळी भाकर दिली वाटतं त्याला, शिळी भाकर दिली आणि त्याने ते खाल्ली का ना खाल्ली ते काय माहिती नाही. सकाळी सकाळीच तो तिकडं कुठेवर आला, कुठेवर आला आणि बाबाजीला बोलायला लागला, क्या महाराज जी तुम्हारे आश्रम में हमको बासी बाटी दिया, रोटी दिया, ऐसा वैसा. आणि असं तो म्हणायला लागला. आणि तेवढ्यात मी कुठ्याच्या पुढून चाललो होतो, शेतातली कुठ्या जी आत कुठे आहे तिथं चालू होतं. ए इकडे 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 इकडे. बाबाजींनी त्या साधू देखत मला असं तासलं का मला आता काय सांगू, असे बोलले असे बोलले. म्हणलं, बाबाजी आता मी एकटा तरी काय काय करू, माझी एकट्याची फजिती होऊन जाते, इकडं पाहू का तिकडं पाहू. बरं किराणा दुकान आहे आमच्याकडं, फोटोचे दुकान आहे आमच्याकडं, सामान सुमान देणं घेणं आमच्याकडं. या क्षणात तिकडं बाबाजीने बोललं, तिकडे जायचं पळायचं, काय काय करायचं. मी म्हणलं, बाबाजी आता मी एकट्या तरी काय करू. बाबाजी खूप बोलले आणि मी नाराज झालो, लई लई निर्वाह झालो, आपण एवढे करू का. बाबाजी बोलले बा बरं. पालखी बाबाजीची सकाळीच आणि पाईपलाईन खंदायला सुरुवात केली आणि त्या कोपऱ्यावर पालखी होती. गेलो मी बाबाजीच्या पालखीजवळ आणि हात ठेवले पायावर. बाबाजीकडं पाहिलं, म्हणलं बाबाजी तुम्ही रात्री बोलले म्हणलं, पण ते का मी एकटा काय काय करू म्हणलं बाबाजी. अरे येड्या म्हणली, त्या साधू देखत बोलावं लागलं म्हणली. डोक्यावरून हात फिरवला, जाय तो तो काम पाय जाय, आणि बोलावं लागत. मग मला माहिती झालं. आणि असे एक नाही प्रसंग, असे हजारो प्रसंग. आणि या ठिकाणी.